नमस्कार मित्रांनो, मी आता बारामतीजवळील पणदरे या गावामध्ये आहे आणि या पंदरेमध्ये हा वेगाने वाहणारा फ्लो तुम्हाला दिसतोय आणि याच्यामध्ये छानपैकी पोहण्याचा आनंद घेणारे अनेक तरुण तुम्हाला दिसत आहेत. ही एक चांगली बाजू आहे की भर उन्हाळ्यामध्ये इथं पाणी वाहतंय, खूप वेगाने वाहतंय, पोरं त्यात आंघोळी करतायत किंवा स्विमिंगचा आनंद घेत आहेत. पण हेच भाग्य कधी पुरंदरच्या वाट्याला येणार आहे? हेच भाग्य कधी इंदापूरच्या वाट्याला येणार आहे? हेच भाग्य दौंडच्या वाट्याला कधी येणार आहे? हेच भाग्य भोरच्या, वेल्ल्याच्या आणि मुळशीच्या वाट्याला सुद्धा आलं तर खऱ्या अर्थानं बारामतीचा विकास झाला असं मला म्हणता येईल. आणि ज्या वेगाने इथं पाणी चालू आहे ते पावसाळ्यात जशी नदी भरून वाहते त्या वेगाने पाणी चालू आहे मित्रांनो. असंच पाणी संपूर्ण तालुक्यात जर फिरवलं गेलं तरच बारामतीचा विकास झाला असं म्हणण्याजोगी जागा आहे. परंतु थेट भोरमधली धरणं ते बारामतीत पाणी, बाकीच्या मधल्या लोकांचं फक्त मरणं अशा प्रकारचं काम आहे छानपैकी.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.